Nandurbar जिल्हा परिषद अंतर्गत झालेल्या जलजीवन मिशन योजनेच्या कामासंदर्भात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेनेच्या त्यावेळेचे उद्धव गटाचे व आताचे शिंदे गटाचे काही नेते सोबत घेऊन धरणे आंदोलनाचे नियोजन करण्यात आले आहे. मात्र 2021मध्ये जलजीवन योजना Nandurbar जिल्ह्यात लागू करण्यात आली व तिच्या कामाचे नियोजन झाले. त्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार होते. Nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार के.सी. पाडवी होते. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा काँग्रेसच्या सीमा वळवी होत्या, तर उपाध्यक्ष राम रघुवंशी होते. आपल्याच कार्यकाळात मंजूर केलेल्या योजनांना त्या भाजपच्या आहेत असे दाखवण्याचा प्रयत्न करणारे विरोधक म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असा प्रकार असल्याचे दिसून आले आहे. काँग्रेसच्या सत्ता काळात Nandurbar जिल्हा परिषद अंतर्गत जलजीवन मिशन योजनेची कामे मंजूर करण्यात आली व त्या योजनेच्या DPR व सर्वेक्षणही त्यांनीच मंजूर केले. Nandurbar जिल्हा परिषदेच्या इतिहासात सर्वाधिक भ्रष्ट म्हणून गाजलेल्या कार्यकारी अभियंता बाविस्कर यांच्या नातेवाईकालाच सर्वेक्षणाचे काम त्यांनी दिले. आमदार के.सी. पाडवी यांच्या गळ्यातला ताईत असलेला भ्रष्ट अभियंता बाविस्कर यांच्या मर्जीतील एजन्सीने जिल्ह्यातील ग्रामीण भागात जाऊन ग्रामसभा घेऊन DPR आणि अंदाजपत्रके तयार करणे आवश्यक होते. मात्र के.सी. पाडवी आणि जिल्हा परिषद अध्यक्ष सीमा वळवी यांच्या वरदहस्त डोक्यावर असल्यामुळे संबंधित एजन्सीने कार्यालयात बसून सर्व प्रक्रिया पूर्ण केली. याविषयी कोणतीही खातरजमा पडताळणी न करता डोळे मिटून तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्षा व जिल्हा परिषद उपाध्यक्ष व तत्कालीन पदाधिकारी यांनी सदर अहवाल मंजूर करून त्यावर सह्या केल्या. तसेच या योजनेचा लाभ खऱ्या गरजूंना मिळणार नाही हे स्पष्ट झाले होते. त्यावेळेसचे आमदार के.सी. पाडवी यांची पालकमंत्री व आदिवासी विकास मंत्री म्हणून देखील जबाबदारी होती. सदर विषयी पालकमंत्री यांनी एकही बैठक घेतली नाही, यावरून त्यांचे जिल्ह्याच्या विकास कामाविषयी गांभीर्य दिसून येते, असा आरोप माजी खासदार हिना गावित यांनी आमदार के.सी. पाडवी व आज केलेल्या आंदोलकांना लगावला आहे.
जानेवारी 2021मध्ये या योजनेचा आराखडा बनवायला Nandurbar जिल्हा परिषदेने सुरुवात केली आणि नोव्हेंबर 2021 पर्यंत हे आराखडे पूर्ण झाले. त्यावेळी Nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री हे ॲडव्होकेट के.सी. पाडवी होते आणि Nandurbar जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा या सीमा वळवी आणि उपाध्यक्ष राम रघुवंशी हे होते. काँग्रेसचं सरकार, काँग्रेसचे पालकमंत्री, काँग्रेसची जिल्हा परिषद आणि त्यासोबत त्यावेळेचे शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सदस्य हे सत्तेमध्ये सामील होते. या वेळेला जेव्हा ही योजना Nandurbar जिल्ह्यामध्ये आराखडा बनवायला सुरू झाली आणि जे काही नियम आणि निकष केंद्र सरकारने ठरवून दिले होते त्या कुठल्याही निकषांचं पालन न करता फक्त टेबलवर बसून आराखडे तयार करण्यात आले. वस्तुस्थिती अशी आहे की नियमाप्रमाणे यांनी जे आराखडा तयार करणारे जे ठेकेदार होते त्यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन गावाचा डिटेल आराखडा तयार करणं गरजेचं होतं. ते आराखडा तयार झाल्यानंतर गावामध्ये ग्रामसभा घेऊन ग्रामस्थांना या योजनेबद्दलची माहिती देणं अपेक्षित होतं आणि ही योजना ग्रामसभेचा ठराव घेऊनच फायनल करणं हे अपेक्षित होतं. त्यावेळी जेव्हा ही योजना लागू झाली, महाराष्ट्राचे आदिवासी खात्याचे मंत्री हे ॲडव्होकेट के.सी. पाडवी होते. या योजनेचा अर्धा निधी केंद्र सरकार देतंय, अर्धा निधी राज्य सरकार देतं आणि आदिवासी भागांमध्ये आदिवासी विकास विभाग हा 50% शेअर या ठिकाणी देत असतं. त्या काळामध्ये ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी जलजीवन मिशन योजनेबाबत एक साधी मीटिंग सुद्धा त्या कार्यकाळात त्यांनी घेतली नाही. हे आराखडे ज्या वेळेला तयार होऊन मंजुरीस आले, ते मंजुरीला आल्यानंतर जिल्हा परिषदेची अध्यक्ष सीमा वळवी, उपाध्यक्ष राम रघुवंशी आणि त्यांच्या बॉडीने हे आराखडे व्यवस्थित तपासून घेणं गरजेचं होतं, कारण या आराखड्यांमध्ये फक्त पाईप टाकणं किंवा टाकी बांधणं एवढंच कॉम्पोनंट सामील नव्हते, तर याच्यामध्ये ज्या डीपी इलेक्ट्रिकच्या या पाणी पुरवठा योजनेसाठी आवश्यक होत्या त्याचा सुद्धा या आराखड्यामध्ये समावेश होणं गरजेचं होतं. ज्या वेळेला ही पाईपलाईन गावामध्ये टाकली जाईल आणि कॉन्क्रीटचे रस्ते तुटतील किंवा गावात त्या ठिकाणी खोदकाम होईल आणि रस्ते खराब होतील, तर ते रस्ते देखील नवीन बनवून घेण्यासाठीचा कॉम्पोनंट या आराखड्यामध्ये समावेश झाला पाहिजे होता. परंतु या कुठल्याही बाबी यांनी यांच्या काळात तयार झालेल्या या आराखड्यांमध्ये यांनी समाविष्ट केल्या नाही. आणि मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की सीमा वळवी यांच्या काळामध्ये तयार करण्यात आलेल्या आराखडे हे एकूण 3995 एवढ्या योजनेचे होते. सुप्रियाताई अध्यक्ष झाल्या ऑक्टोबर 2022 मध्ये आणि सुप्रियाताई अध्यक्ष झाल्यानंतर फक्त 182 योजनेची मंजुरी ही सुप्रियाताईंच्या काळामध्ये देण्यात आली आहे. पण 3992 एवढे 3295 इतक्या योजना या सीमा वळवी यांच्या काळामध्ये देण्यात आल्या. ज्या लोकांनी हे सर्व चुकीचे आराखडे तयार केले म्हणजेच काँग्रेस पक्ष आणि आजचा शिंदे गटाचे सदस्य, हे लोक तेव्हा सत्तेत असताना त्यांनी हा सगळा घोळ त्यांनी केला, नियमबाह्य आराखडे तयार केले, या योजनेला फ्लॉप करण्याच्या दृष्टीनं या लोकांनी काम केलं आणि ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट या योजनेमध्ये त्या टाइमाला दाखवला नाही. मी वारंवार मागणी करत होती की गावात आपण ग्रामसभा घ्या, पालकमंत्र्यांना सांगितलं तुम्ही मीटिंग घ्या, पण त्यांनी कुठलीही मीटिंग घेतली नाही. एक साधी मीटिंग के.सी. पाडवी पालकमंत्री असताना, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री असताना not a single meeting, एकही मीटिंग त्यांनी घेतली नाही. आणि आज तेच लोक हे जल जीवन मिशन योजनेबाबत तक्रारी करत आहे.
खरं तर या योजनेला फेल करण्याच्या दृष्टीने ही बॉडी काम करत होती आणि आज याच चोरांच्या उलट्या बोंबा या ठिकाणी सुरू आहे.